साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज महादेव कोंगनुरे यांचा नाना पाटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश अखेर महादेव कोंगनुरे यांची भूमिका जाहीर सोलापूर जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसापासून महादेव कोंगनुरे यांच्या राजकीय भूमिकेकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहे अखेर एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोंगनोरे यांनी दोन मे रोजी सोलापूर येथील काँग्रेस भवन येते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पाटोले माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार आमदार नितीश शिंदे तसेच महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्याच्या उपस्थितीत राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केल्याने भाजप व महायुतीला तगडा झटका बसला आहे लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मे रोजी होणार असल्याने आता राजकीय नेत्याच्या गाठीभेटीला वेग आला आहे अलीकडे अनेक राजकीय नेत्याची महादेव कोंगणुरे यांच्याबरोबर गाठीभेटी वाढल्या होत्या एम के फाउंडेशनचे संस्थापकाध्यक्ष महादेव कोंगणुरे आता भाजपात प्रवेश करणार की काँग्रेसमध्ये जाणार याची उत्सुकता एम के फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना होती अखेर महादेव कोंगणुरे यांनी आपली राजकीय भूमिका जाहीर केल्याने सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आहे कारण महादेव कोंगणुरे मागच्या दहा वर्षापासून सामाजिक कार्य पार पडताना दिसून आले आहेत यावरूनच महादेव कोंगणुरे हे नक्कीच भाजपात प्रवेश करून आपल्या राजकीय इनिंगला सुरुवात करतील अशी भावना कोंगणुरे यांच्या कार्यकर्त्यातून व्यक्त केली जात होती आता महादेव कोंगणुरे यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करून महायुतीला झटका दिला आहे महादेव कोंगनुरे यांच्या या राजकीय भूमिकेमुळे कार्यकर्त्यांना मात्र आश्चर्याचा धक्का बसला आहे गेल्या अनेक दिवसापासून कार्यकर्त्यांनी ताणलेली उत्सुकता मात्र आता कमी झाल्याचे दिसून येत आहे कोंगनुरे यांच्या प्रवेशाने प्रणितीचा भार हलका झाला अशा भावना सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केले तसेच कोंगनुरे यांच्या अपेक्षा निश्चितच पूर्ण होतील असे प्रतिपादन प्रदेशाध्यक्ष नाना पाटोले यांनी केले